राजेंविरुद्ध शड्डू, अभिजीत बिचुकलेंचा नगराध्यक्षपदासाठी अर्ज, म्हणाले साताऱ्याचा सितारा करतो. बिहार विधानसभेचा निकाल आज जाहीर झालेला असून भाजप एन डी ए आघाडीला मोठं यश मिळालेलं आहे. भाजपकडून महाराष्ट्रातही या विजयाचं सेलिब्रेशन सुरू असून आता राज्यातील नगरपालिका, महापालिका निवडणुकांची तयारी सुरू झालेली आहे. एकीकडे या निवडणूक निकालाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरणे सुरू झाले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता बिग बॉस फेम अभिजीत बिचुकले यांनी सातारा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यापूर्वी राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा आणि विधानसभा रेसमध्ये धावणारे साताऱ्याचे कवी मनाचे नेते बिग बॉस फेम अभिजीत बिचुकले आता नगरपालिका निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यासाठी सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा अर्ज त्यांनी दाखल केला आहे. नगरपालिकेची रणधुमाळी सुरू असून अर्ज भरण्याची मुदत अवघी काही दिवस उरली आहे. साताऱ्यात नगराध्यक्षपदासाठी अभिजीत बिचुकले यांनी नामनिर्देशनपत्र भरून भाजपाचे खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या विरोधात हा शड्डू ठोकला आहे. नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे. मी माझी सौभाग्यवती अलंकृता बिचुकले यांचा प्रचार करत होतो, म्हणून काही लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी हरामगिरी करून मला कामावरून काढून टाकलं. एवढा मोठा अन्याय माझ्यावर झालेला आहे. सातारा नगरपालिकेतील सगळी अंडीपिल्ली बाहेर काढायची आहेत. साताऱ्यातील खड्डे आणि बागांची दुरावस्था मी बघत आहे. गेल्या पंचवीस वर्ष नगरपालिकेत काम करत असताना आणि लोकसभा विधानसभा निवडणूक लढत असताना आपलं प्रेम मिळालं, असं बिचुकले यांनी म्हटलंय. दरम्यान माझ्या पदरात नगराध्यक्षपद टाका, तुमच्या साताऱ्याचा सितारा करून टाकतो, असंही अभिजीत बिचुकले यांनी म्हटलेलं आहे.
या ठिकाणी जीवनामध्ये प्रथमतः मी नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदा अर्ज सादर केला आणि त्याचं प्रथम कारण नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे. नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही नालायक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी हरामगिरी करून मला कामावरनं काढलं. कामावरनं काढतानाचा मुद्दा होता की तुम्ही तुमच्या सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले यांच्या प्रचारामध्ये दिसलात. एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या ह्या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झालाय आणि त्या नगरपालिकेतील सगळी अंडी पिल्ली कुणीही असू दे, त्या सगळ्यांची अंडी पिल्ली मला आता बाहेर काढायची. Do or die. सातारकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे ते गेले पंचवीस वर्ष मी बघतोय. साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय. साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय. पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं, पण ठासून मी तुम्हाला सांगतो, हे नगराध्यक्ष पद माझ्या पदरामध्ये टाका, तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो. त्यामध्ये जाता जाता एक गोष्ट मी सांगेन की साताऱ्यामध्ये आमचे पार काय म्हणू त्याला आदर्श होते अरुण काका गोडबोले गेले. अरुण काका गोडबोले त्यांना कोण काका म्हणत होतं आणि त्या काकांना पाच काय म्हणतो पाच बंदुकांची सलामी तरी द्यायला पाहिजे होती, ती सुद्धा दिली गेली नाही. वैभव गेलं साताऱ्याचं. अरुण काका गोडबोले, अरुण काका गोडबोलेंचे सर्व चाहते असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व चाहते असतील, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून मला तुम्ही निवडून देता, साताऱ्याचा सितारा तर होईलच, पण ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतापसिंह हायस्कूलमध्ये जिथं शिकले आणि सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन साजरा करतं शासन, तर त्या जागी राष्ट्रीय स्मारक मला करायचं आहे. प्रतापसिंह हायस्कूल राजवाडा हे मी राष्ट्रीय स्मारक घोषित करणार. आज ही ग्वाही देतो आणि नगरपालिकेमध्ये मी शपथ घेतो, जर तुम्ही मला नगराध्यक्ष करता तर राजवाडा येथे असलेलं प्रतापसिंह हायस्कूल हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित करून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मी राष्ट्रीय स्मारक उभारणार. ही माझी पहिली या ठिकाणी शपथ आहे. दुसरी गोष्ट, साताऱ्याला खरोखर सितारा करून दाखवणार मी. मी इतक्या निवडणुका लढलो तुमच्या ताकदीवरतीच आणि साताऱ्याचं खऱ्या अर्थानं नाव मी रोशन केलं होतं. हा सातारा आता तरी माझ्या हातात द्या, तुमच्यासाठी लढतोय मी, त्यात माझा स्वार्थ काय तुम्ही मला सांगा. नाहीतर मी एवढं पुण्यामध्ये राहत असतो, पण माझं साताऱ्यातलं सातारकर म्हणून मी नाव माझं कधीही घालवलेलं नाहीये. माझा आधार इथला आहे, माझं वोटिंग इथलं आहे आणि मी सातारकर आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि साताऱ्याचा खरा सितारा मी आहे. आता मला साताऱ्याला सितारा करायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Satara.